नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसाले भात कसा बनवायचा तो पाहणार आहे. घाई गडबडीत जर बनवायचा असेल तर पटकन होणारा आपण तो कुकरमध्ये शिजवणार आहे. कमी मसाले वापरून आणि कुकरमध्ये झटपट एकदम मऊसूत आणि मोकळा सुटसुटीत असा भात कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीने भात बनवून बघा, याची चव अप्रतिम लागते. हा मटार पुलाव किंवा मसाले भात बनवण्यासाठी आपण वाटणातले कोणतेही मसाले वापरणार नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, कमी मसाल्यातलं असं काहीतरी खायची इच्छा असेल, काहीतरी चमचमीत बनवावं, तोंडाला चव नसते असं ज्यावेळी वाटत असतं त्यावेळी का मसाले भात किंवा पुलाव खाण्याची इच्छा झाली तर अशा पद्धतीने हा पुलाव नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो. आणि जास्त पसारा न करता कमी साहित्यात कमी वेळात आणि कुकरमध्ये तो शिजवायचा आहे, त्यामुळे दहा मिनिटात हा पुलाव तयार आहे. किंवा एखादे कोणी पाहुणे आले असतील, घाई गडबडीत जर बनवायचा तरी अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो आणि इतका चवीला भन्नाट लागतो. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग कसा बनवायचा ते पाहूया. तुम्ही ते पाहू शकता साहित्य काय काय घेतलेले आहे. वाटाणे घेतलेले आहेत, फ्लावर थोडासा घेतलेला आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेले आहेत, एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते कांदा उभा कट करून घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचे काप आहेत, दालचिनी आहे, लवंग आहे आणि वेलची एक घेतलेली आहे. आणि आपल्याला हा पुलावचा मसाला लागणार आहे एक चमचा. तुम्ही आणि ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेले त्याच वाटीच्या मापाने आपण पाणी घालणार आहे. कोथिंबीर आहे आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि फोडणीसाठी आपल्याला जिरे आणि मोहरी लागणार आहेत. आणि आपल्याला हा भात कुकरमध्ये बनवायचा आहे. चला तर मग गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर छान असा तापलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही जर हा भात तुपामध्ये बनवत असाल तरी त्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता, परंतु मी इथे फोडणीसाठी तेल घालणार आहे. भाताला फोडणी दिल्यानंतर वरून थोडंसं तूप घालणार आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्ता हा माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता होता त्यामुळे मी तो घातलेला आहे. त्यामध्ये दोन वेलची घातलेली आहेत, दालचिनी आणि लवंग घातलेले आहे. दोन हिरव्या मिरचीचे काप त्यामध्ये घातलेले आहेत. हिरव्या मिरचीचे काप तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. एक तमालपत्र त्यामध्ये घातलेलं आहे. आणि लसूण हा भात बनवत असताना लसूण जास्त वापरायचा आहे, कारण लसणाच्या फोडणीची जी चव आहे ते भातामध्ये उतरते आणि भात खूप छान लागतो. अर्धा इंच आल्याचे काप ते थोडेसे मोठे थोडेसे मोठेच कुटून घेतलेले आहेत, ते आता तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत.
फोडणीमध्ये लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, ते तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कोणताही पुलाव बनवत असताना कांदा हा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. पुलाव असो द्या किंवा मसाले भात, कांदा, टोमॅटो, आल्याचे काप आणि लसूण ह्या चार वस्तू तर वापरल्या तर नुसत्या या चार वस्तू वापरूनच केलेला भातसुद्धा चवीला अप्रतिम लागतो. थोडेसे शेंगदाणे त्यामध्ये घालायचे आहेत. शेंगदाणे सुरुवातीला तेलामध्ये घातले नाहीत कारण हे शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी नंतर घातलेले आहेत. एक चमचा हळद घालायची आहे आणि मसाले तुम्ही भातात जे घालणार आहे ते पुलावचा मसाला एक चमचा घालायचा आहे, धने पूड एक चमचा, जिरे पूड एक चमचा त्यामध्ये घातलेले आहे. मसाले घालून झाल्यानंतर फ्लावर आणि वाटाणा जो आहे तो आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला वाटाणे फ्लावर तेलामध्ये परतून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो नंतर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला लगेच पाणी घालायचं नाही. या फोडणीमध्ये जो तांदूळ आहे तो अगोदर परतून घ्यायचा आहे आणि नेहमी फोडणीमध्ये सुरुवातीला थोडी कोथिंबीर घालायची आणि नंतर थोडी कोथिंबीर घालायची. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे तो यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो यामध्ये आता घालून थोडासा परतून घ्यायचा आहे. तांदूळ मग तुम्ही कोणताही घेऊ शकता. आपण भात बनवण्यासाठी किंवा पुलाव बनवण्यासाठी आपण जो तांदूळ वापरतो तो घ्यायचा आहे आणि तांदूळ छान असा फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. मी तांदूळ फक्त धुवून घेतलेला आहे, भिजून भिजवून वगैरे घेतलेला नाही. बासमती तांदूळ असेल तर शक्यतो दहा ते पंधरा मिनिटांसाठी पाण्यात भिजवून घेतात, परंतु मी नुसता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ छान असं फोडणीमध्ये परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने पाणी घालायचं आहे. एक वाटी तांदूळ असेल तर कुकरमध्ये भात शिजवण्यासाठी दीड वाटी तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं. मोकळा सुटसुटीत भात बनतो, पण मला थोडासा मऊसूत असा पाहिजे होता, कारण मुलांना एकदम असा फडफडीत भात मुलं खात नाहीत, म्हणून मी त्यामध्ये दोन वाटी पाणी घातलेलं आहे एक वाटी तांदळासाठी. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली, चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे सर्व त्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर वरून कुकरचं झाकण लावायच्या अगोदर दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे भात मऊसूत होतो आणि भाताला स्वादही छान लागतो, त्यामुळे तूप शक्यतो घालावं. दोन चमचे त्यामध्ये तूप घातलं आणि आता झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. एक शिट्टी गॅसची हाय फ्लेम करून करायची आणि नंतर मंद गॅसवरती राहिलेल्या दोन शिट्ट्या करायच्या. तीन शिट्ट्यामध्ये आपला हा भात तयार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड झालेला आहे, त्यातली वाफ काढलेली आहे. आता आपल्याला हा भात प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कुकरमध्ये भात शिजवल्यामुळे वाटाणे जे काय असतील किंवा तुम्ही ज्या भाज्या घाल घातलेल्या असतात त्या थोड्याशा वरती येतात. सर्व छान असं मिक्स करून एका प्लेटमध्ये भात काढून घ्यायचा आहे.
या पुलावचा सुगंध इतका दरवळतो, हा बनवलेला जो पुलाव आहे तो चवीला अप्रतिम लागतो. पाहता क्षणी खावासा वाटणारा. घाई गडबडीत जर बनवायचा असेल तर तुम्ही इथे पाहू शकता खूप छान बनतो आणि आपण त्यामध्ये जास्तीचे असे काहीही मसाले घातलेले नाहीत तरीही चवीला अप्रतिम लागतो. आणि कुकरमध्ये बनवलेला आहे तरी पण तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. हा पुलाव खाण्यासाठी तयार आहे. खूप छान लागतो आणि मुलंही तो आवडीने खातात. तुम्हाला तो जर घाई गडबडीत बनवायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.